माघीगणेशजयंती म्हणून ओळखली जाणारी गणेश जयंती हा माघ महिन्यातील गणपतीला समर्पित एक दिवस आहे. गणेश जयंती 2025मध्ये उद्या म्हणजेच 1 फेब्रुवारी रोजी आपण सर्वजण साजरे करणार आहोत. हा दिवस महाराष्ट्र आणि गोव्याच्या अनेक भागांमध्ये भगवान श्री गणेशाचा जन्मोत्सव म्हणून साजरा करत असतात. या सणाला तिळकुंड चतुर्थी किंवा तिळकुंड चौथ असे देखील म्हणत असतात. महाराष्ट्रातील गणपती भक्तांसाठी या सणाला खूप महत्त्व आहे. पारंपरिक मराठी हिंदू चंद्र दिनदर्शिकेनुसार माघ महिन्यात चंद्राच्या चतुर्थी दिवशी गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवसाला वरद चतुर्थी किंवा तीळ चतुर्थी असे देखील म्हणत असतात. या दिवशी काय करावे तर हळद पावडर किंवा सिंदूर पावडरपासून गणेशाची प्रतिमा तयार केली जाते आणि त्याची पूजा केली जाते. चौथ्या दिवशी मूर्तीचे पाण्यात विसर्जन केले जाते. तिळापासून तयार केलेले अन्न या दिवशी खाल्ले जातात. तिळाची पेस्ट लावल्यानंतर गणेश भक्त या दिवशी स्नान करतात. राज्यातील सर्व गणेश मंदिरांमध्ये या दिवशी विशेष पूजा, सजावट, विधी केले जातात. शांती आणि समृद्धीसाठी या दिवशी विशेष प्रसाद देखील केला जातो. या दिवशी बाप्पाच्या प्रसादात तिळाचा जास्त वापर केला जातो. मोदकात तीळ आणि गूळ मिसळले जातात. हिंदू धर्मात कोणताही शुभ कार्य करण्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते. हिंदू धर्मात सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते. या दिवशी आपण गणेश भक्तांनी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून गणपती बाप्पांचं स्मरण करायचं असतं. आपल्या घरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती असते त्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा असतो. ओम गम गणपते नमः म्हणत म्हणत तुम्ही 108 वेळेस अभिषेक करू शकता. आणि हे अभिषेकाचं जे पाणी असतं तर ते आपल्याला मुलांना पिण्यासाठी द्यायचं असतं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना लाल कलरची फुलं, लाल कलरची जर तुमच्याकडे मिठाई असेल तर ती तुम्ही अर्पण करू शकता, नाहीतर मोदक अर्पण करू शकता. त्याचबरोबर तीळ आणि गूळ एकत्र करून त्याच्यापासून मोदक तयार करून तेही तुम्ही अर्पण करू शकता. अशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी आपल्याला श्री गणेश जयंतीच्या दिवशी करायच्या असतात. गणेशाची विधिवत पूजा, प्रार्थना, अर्चना केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, त्रास, दारिद्र्य, अडचणी हे दूर होत असतात. त्यातलीच एक प्रभावी असा उपाय उद्या आपल्याला माघी श्री गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. एक वेळेस तुम्ही उपाशी राहिले तरीही चालेल, पण सकाळीच आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे, जेणेकरून लोक आपल्यासोबत बोलण्यासाठी तळमळतील, आपल्याला भेटण्यासाठी तडफडतील, आपल्या मागे पुढे फिरतील. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला श्री गणेश जयंतीच्या दिवशी करायचा आहे. ह्या उपायामुळे आपल्या जीवनातील सर्व पैशांच्या ज्या काही अडचणी असेल, आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो स्थिर राहत नसेल, सतत पैसा कुठे ना कुठे खर्च होत असेल, घरामध्ये दारिद्र्य जाणवत असेल, घरामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा अनेक अडचणींमध्ये खर्च होत असेल, तुमच्या मनामध्ये अनेक इच्छा असेल आणि त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल, मग तुमची इच्छा कर्जमुक्ती संबंधित असेल किंवा धनप्राप्ती नोकरीप्राप्तीच्या संबंधीची असेल, त्याचबरोबर घरामध्ये कोणतंही काम हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, सतत कामांमध्ये अडचणी येत असतील, कोणतंही काम हे सुखरूप पूर्ण होत नसेल, घरामध्ये लहान मुलं असतात ते सतत आजारी पडत असेल, त्याचबरोबर घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणे होत असेल, तर ह्या ज्या काही घराच्या संबंधित, कुटुंबाच्या संबंधित किंवा व्यवसायात तुमची प्रगती होत नसेल, व्यवसायामध्ये यश मिळत नसेल, तर ह्या ज्या काही तुमच्या अडचणी आहेत ह्या अडचणी दूर करण्यासाठी तुमच्या कुटुंबाच्या संबंधित तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर त्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं असतात आणि या झाडांमध्ये दैवी शक्ती ह्या विराजमान असतात आणि त्या दैवी शक्तींचा फायदा आपल्याला होतो ज्यावेळेस या पवित्र तिथींवरती आपण काही उपाय करत असतो. ज्यावेळेस उद्या गणेश जयंती असणार आहे, रोजच्यापेक्षा पृथ्वी तलावरती जे गणेश तत्व असतं तर ते हजारो पटीने सक्रिय स्वरूपामध्ये निवास करत असतात आणि त्या गणेश तत्वांचा फायदा आपल्याला होतो ज्यावेळेस आपण हे सर्व उपाय करत असतो. काही अशी लोकं असतात ना, त्या लोकांना आपली झालेली प्रगती बघवत नाही आणि त्यामुळे कुठेतरी त्यांची जी नजर आहे तर ते आपल्या घरातील कुटुंबाला, पतीला, मुलांना, आपल्या स्वतःला लागत असते आणि ह्यामुळे ह्या अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्या सोबत येत असतात आणि काय होतं, ह्या लोकांमुळेच कुठेतरी आपल्या कुटुंबाची प्रगती थांबून जात असते. तर अशा लोकांपासनं आपल्याला त्रास होऊ नये, ह्या लोकं जे आहेत तर ती आपल्यासाठी बोलण्याबरोबर तळमळावीत, भेटण्यासाठी तडफडावीत, आपल्या मागे पुढे फिरावीत, असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघूया. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला या झाडाचं एक पान आणायचं आहे. हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी 11 वाजायच्या अगोदर करायचा आहे. तर आता सर्वांनाच माहीत आहे की उद्या शनिवार आहे आणि शनिवारी आपण हनुमंतरायांची देखील उपासना करत असतो. हनुमंतराय हे आपल्याला सर्व गोष्टी प्रदान करत असतात. त्याचबरोबर आपण शनिवारी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची देखील पूजा करत असतो. तर या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या शनिवारी निवास करत असतात आणि शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर पिंपळाच्या झाडाची आपल्याला या दिवशी कशा पद्धतीने पूजा करायची आहे ते आपण बघूया. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. एक लाल कलरचा जो कलावा असतो, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणत असतो, तर तो कलावा तुम्हाला घेऊन यायचा आहे. आणि त्याचबरोबर सफेद कलरची कोणतीही मिठाई, मग तुम्ही थोडीशी खडीसाखर, साखर किंवा सफेद कलरचा एखादा पेढा वगैरे तुम्ही घेऊन यायचा आहे. सफेद कलरची मिठाई ही आवर्जून घ्यायची, घ्यायला विसरू नका. त्यानंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल तर तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम पाणी अर्पण करायचं आहे आणि जो लाल कलरचा कलावा आपण आणलेला आहे तर तो लाल कलरचा कलावा 7 वेळेस प्रदक्षिणा मारत मारत त्या झाडाला तुम्हाला गुंडाळायचा आहे. सफेद कलरची मिठाई तुम्हाला तिथे अर्पण करायची आहे आणि तुम्हाला तिथे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. नंतर तुम्हाला त्या झाडाचं एक पान जे आहे तर ते तोडायचं आहे आणि ते पान तोडून तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला त्या पानावरती त्या पानाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. देवघरासमोर बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या पानावरती हळदीच्या साहाय्याने स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढत असताना मध्ये जे दोन दोन डॉट असतात तर तेही द्यायचे, कडेने ज्या 4 रेषा असतात त्याही द्यायच्या. त्या स्वास्तिकवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. हे पान तुम्हाला गणपती बाप्पांसमोर किंवा भगवान विष्णू माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवायचं आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि एकदा तुम्हाला ऋणमुक्ती गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. नंतर तुम्हाला ते पान उचलायचं आहे आणि नंतर हे पान तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये ठेवायचं आहे. तुमचा व्यापार असेल, व्यवसाय असेल, दुकान असेल तर तिथे तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि तिथे तुम्हाला ते पान ठेवायचं आहे. अशा पद्धतीने हे पान आपल्याला सतत आपल्या जवळ ठेवायचं आहे. यामुळे कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक शक्ती या आपल्यावरती हावी होणार नाही. त्याचबरोबर जे काही त्रास आपल्याला होत आहे तर ते सर्व त्रास आपले दूर होतील. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा देखील आपल्या पूर्ण होतील. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.